तुंग गावात हनुमान जन्मोत्सव मोठ्या भाविक भक्तांच्या उपस्थितीत साजरा. सांगली जिल्ह्यातील तुंगगावचा प्राचीन परंपरा लाभलेला श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा दरवर्षीप्रमाणे भाविक भक्तांच्या उपस्थितीत साजरा झाला. चैत्र पौर्णिमा म्हणजे यात्रेची पर्वणीच असते. त्याचप्रमाणे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी मिरज तालुक्यातील तुंग येथील श्री क्षेत्र हनुमान मंदिरातील हनुमान जन्मोत्सव एक अनोखा व अवर्णनीय सोहळा असतो. सांगली, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यात व पंचक्रोशीतील तुंगचा हनुमान नवसाला पावणारा अशी ख्याती तीनशे साठ वर्षापूर्वीपासून अनेक पिढ्यांपासून चालत आलेली आहे. दिवसभरात भजन, कीर्तन व प्रवचन आदी कार्यक्रम आठ दिवसांपासून चालू असतात. त्यामुळे सारा परिसर टाळ मृदुंगाच्या गजरात दुमदुमून जातो. गाभाऱ्यातील श्रींची मूर्ती साडेतीन फूट असून आठ बाय आठ उंचीची आहे. जन्मोत्सवाच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन केले जाते, अशी माहिती एस टी एन मराठीचे तुंग सांगली प्रतिनिधी रामदास कोळी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.